सतयुग आणि त्रेतायुगाचा प्रारंभ याच तिथीपासून झाला. भगवान विष्णूच्या नरनारायण या भक्तांचा तसेच हयग्रीव आणि परशुराम यांचे अवतरण याच तिथीला झाले. Akshay tritiya वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते. तिला आखातीज किंवा आखाती तीज असेही म्हटले जाते. अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही. म्हणूनच असे म्हटले जाते की Akshay tritiya ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि केलेले कार्य यांचा शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे Akshay tritiya. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे फल देते. त्यामुळे व्यक्तीने या दिवशी चांगले कर्म, दान, धर्म केले पाहिजे. नमस्कार, स्वागत आहे आपले Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Akshay tritiya या सणाला इतके महत्त्व का दिले आहे आणि या दिवशी कोणत्या घटना घडल्या, त्याचप्रमाणे अक्षय तृतीयाला काय करावे आणि काय करू नये ही सर्व माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. Akshay tritiya हिंदू धर्मात साजरा केला जाणारा अतिशय पवित्र सण आहे. भगवान विष्णूच्या जन्माशी याचा संबंध जोडला जातो. सतयुग आणि त्रेतायुगाचा प्रारंभ याच तिथीपासून झाला. भगवान विष्णूच्या नरनारायण या भक्तांचा तसेच हयग्रीव आणि परशुराम यांचे अवतरण याच तिथीला झाले. सिंहाचलमध्ये भगवान नरसिंह देवाचा एक विग्रह आहे. त्या मूर्तीला वर्षभर चंदन लावले जाते, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी त्या मूर्तीचे चंदन काढले जाते. म्हणजे अक्षय तृतीयेलाच भगवंताच्या मूळ मूर्तीचे दर्शन होते. जगन्नाथ धाममध्ये भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांच्या रथयात्रेची तयारी म्हणजे रथ बनवण्याची सुरुवात अक्षय तृतीयेपासून होते. वृंदावनच्या बाकेबिहारी मंदिरात बाकेबिहारीचे चरणदर्शन वर्षातून एकदाच होते, म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशीच होते. उत्तराखंडमधील बद्रीनाथ धामचे दरवाजे याच दिवशी उघडले जातात. गंगोत्री, यमुनोत्री यांचेही द्वार याच दिवशी उघडले जातात आणि चारधाम यात्रेला प्रारंभ होतो. आदिशंकराचार्यांनी कनकधारा स्तोत्राची रचना अक्षय तृतीयेच्या दिवशी केली होती. संत तुकडोजी महाराज यांची जयंती, महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती याच दिवशी असते. याच दिवशी अन्नपूर्णा मातेचा सुद्धा जन्मदिवस असतो. या दिवशी देव आणि पितरांसाठी केलेले कार्य, दान कधीही क्षय होत नाही. भागीरथाने याच दिवशी पवित्र गंगेला पृथ्वीवर आणले. त्यामुळे गंगेत किंवा कोणत्याही नदीवर अक्षय तृतीयेच्या दिवशी स्नान केल्याने अक्षय पुण्य मिळते आणि पाप नष्ट होतात. आपला देश शेतीप्रधान आणि या शेतीप्रधान म्हणजे कृषी संस्कृतीचा पालन करता म्हणजे भगवान बलराम, ज्यांचे वाहन हल म्हणजे नांगर आहे, त्या भगवान बलरामाची पूजा या दिवशी केली जाते. पुराणात म्हटल्याप्रमाणे महर्षी व्यास यांनी महाभारताची रचना करायला या दिवशी सुरुवात केली होती. पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना समर्पित हा दिवस. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार श्री विष्णूने परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता.
तो हाच दिवस. या दिवशी भगवान विष्णू परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतरले, म्हणून हा दिवस परशुरामाचा जन्मदिवस म्हणूनही साजरा केला जातो. परशुराम हे सप्तर्षींपैकी एक ऋषी जमदग्नी आणि माता रेणुका यांचे पुत्र होते. हे ब्राह्मण कुटुंबात जन्माला आले आणि म्हणून Akshay tritiya आणि परशुराम जयंती हे सर्व हिंदू मोठ्या थाटामाटात साजरे करतात. या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा करून अन्नधान्याचा भंडारा भरून ठेवण्यासाठी आईकडून वरदान मागितले जाते. त्याचप्रमाणे या दिवशी भगवान कुबेर यांनी शिवपुरम नावाच्या ठिकाणी भगवंताची पूजा केली आणि महादेवाला प्रसन्न केले. कुबेराच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन शिवाने कुबेराला वरदान मागायला सांगितले. कुबेराने आपली संपत्ती लक्ष्मीजींकडून परत मिळावी यासाठी वरदान मागितले. तेव्हा शंकरजींनी कुबेराला लक्ष्मीची पूजा करण्याचा सल्ला दिला. म्हणूनच तेव्हापासून आजपर्यंत अक्षय तृतीयेला लक्ष्मीजींची पूजा केली जाते. देवी लक्ष्मी भगवान विष्णूंची पत्नी आहे, म्हणून देवी लक्ष्मीची पूजा करण्यापूर्वी भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. या दिवशी लक्ष्मी यंत्राचीही पूजा होते, ज्यामध्ये भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि कुबेराचेही चित्र असते. भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराला या दिवशी केलेल्या दानाचा कधीही क्षय होत नाही असे सांगितले होते. पांडव अज्ञातवासात असताना भगवान सूर्यदेवाने युधिष्ठिराला अक्षय पात्र दिले होते आणि असेही सांगितले होते की या अक्षय पात्रातून अन्न कधीही समाप्त होणार नाही. ज्या वेळेला सर्वांचे भोजन झाल्यानंतर द्रौपदी या अक्षय पात्रातील अन्न घेऊन जेवण करेल, त्याच वेळेला या अक्षय पात्रातील जेवण संपेल. त्यानंतर हे स्वच्छ करून दुसऱ्या दिवसाच्या स्वयंपाकासाठी उपयोगात येईल. चैत्र महिन्यात चैत्र गौर असते. त्या गौरींचे विसर्जनही या अक्षय तृतीयेच्या दिवशी करतात. अक्षय तृतीयेची भगवान श्रीकृष्णाची एक कथा आहे. ती म्हणजे भगवान श्रीकृष्णाचे परममित्र सुदामा आणि श्रीकृष्ण यांची भेट. सुदामा आणि श्रीकृष्ण यांची भेट अक्षय तृतीयेच्या दिवशी झाली. सुदामा आपल्या मित्राला भेटायला द्वारकेला गेला, पण त्याची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. त्यामुळे श्रीकृष्णाला भेट म्हणून काय न्यावे हे सुदामाला सुचत नव्हते. त्यामुळे सुदामाने भगवंताला आपल्या घरून थोडे तांदूळ, काही कथांमध्ये पोहे सांगितलेले आहेत, ते दिले आणि श्रीकृष्णाने हे सुदामाचे पोहे खाल्ले. आपल्या परम मित्राला आणि सृष्टीला जाणणारा श्रीकृष्ण हा सुदामाचे घर महालात रूपांतर करतो आणि धनधान्याने भरतो. म्हणून या दिवशी भगवंताला अक्षतांचे, तांदळाचे दान करणे महत्त्वाचे मानले जाते. त्याचप्रमाणे चण्याच्या डाळीला सोन्याप्रमाणे मानले गेले आहे, म्हणून चण्याची डाळ या दिवशी दान करावी. धन, धान्य, चप्पल, छत्री, कपडे, गरजेच्या वस्तू या सर्व दान कराव्या. ब्रह्मदेवाचे पुत्र अक्षय कुमार यांचे अवतरण याच दिवशी झाले. जल, वायू, अग्नी, तेज, पृथ्वी ही पंचमहाभूते अक्षय मानली गेली आहेत, म्हणून Akshay tritiya या सणाचे महत्त्व सर्वात जास्त आहे. जैन धर्माचे तीर्थकर ऋषभदेव यांनी आपल्या एका वर्षाच्या उपवासाचे पारण याच दिवशी केले होते. या दिवशी केलेल्या दानाचे पुण्य अनंतपटीने.
वाढते. बंगालमध्ये सर्व व्यापारी या दिवशी गणेश आणि देवी लक्ष्मीची पूजा करून लेखापरीक्षण पुस्तक सुरू करण्याची प्रथा आहे. त्याला इथे हलखता म्हणतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी भगवान विष्णूला पिवळी फुले अर्पण करावी, कमळाचे फूल अर्पण करावे, त्यांचा अभिषेक करावा, देवीचाही अभिषेक करावा. त्याचप्रमाणे कुबेराची मूर्ती किंवा चित्र असेल तर त्याचीही पूजा करावी. भगवंताला तुळशीच्या पानांसह नैवेद्य अर्पण करावा आणि आरती करावी. त्याचप्रमाणे या काळात येणारी फळे, चिंच, आंबा हे भगवंताला अर्पण करावे. गुळाचाही या दिवशी प्रसाद वाटला जातो. या दिवशी तूप, साखर, धान्य, फळे, भाज्या, चिंच, कपडे, सोने, चांदी यांचेही दान करावे. छोट्यात छोट्या दानाचे सुद्धा खूप महत्त्व आहे. हा दिवस सर्व शुभ कार्यांसाठी उत्तम आहे. विवाह, उपनयन सोहळा, नवीन व्यवसाय सुरू करणे, नवीन प्रकल्प सुरू करणे, सत्यनारायण पूजन ही सर्व शुभ कार्ये या दिवशी केली जातात. तसेच सोने, चांदी, दागिने खरेदी केले जातात, नवीन वस्तू घेतल्या जातात. अक्षय तृतीयेला भांडण करू नये, खोटे बोलू नये, कोणत्याही टोकदार वस्तूचे तसेच तुटलेल्या फुटलेल्या वस्तूचे दान करू नये, त्यामुळे खूप नुकसान होऊ शकते. या दिवशी कर्ज काढू नये. शक्य असल्यास या दिवशी शंख खरेदी करावा. अक्षय तृतीयेला मोदक आणि चंदन मिश्रित पाणी हे दान केल्याने त्याचे अनेक पटीने पुण्यफळ मिळते, देवता प्रसन्न होतात. हा दिवस पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवसही मानला जातो. पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन करावे. त्यांना उद्देशून या तिथीस कर्म करावे, ते अक्षय होते. या दिवशी तिळाचे तर्पण तरी करावे. त्याचप्रमाणे ब्राह्मणाला उदक कुंभाचे दान करावे, म्हणजे पाण्याने भरलेला माठ, मातीचे मडके हे दान करावे. अशा प्रकारे Akshay tritiya साजरी करावी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.